Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
बघा सुरण आहे. मी आता याची वरची साल काढेल आणि असे काप करेल आणि मिठाच्या पाण्यात टाकेल आणि उकळायला ठेवेल. उकळ आली का मग ते खवखवत नाही. आता काप
चिंचेचं पाणी लावलं, पहिलं मिठाच्या पाण्यात उकळू दिलं, उकळं त्या पाण्यात टाकलं आणि बंद केला गॅस. आणि आता चिंच लावलं. आता डायरेक्ट तव्यावर टाकायचं तळायला. आणि त्याच्यात एक चमचा मालवणी मसाला टाकायचा. आंब्याची पावडर घ्यायची, ही लसूणची मिरची याच्यावर टाकायची, पाट्यावर वाटलेली. हे बघा, हे बघा पाट्यावर वाटलेली मिरची. थोडंसं मीठ टाकायचं. मिरची याला आणि असं एक एक पिठात ठेवायचं, टाकायचं. कमी गॅस करायचं आणि असं एक एक ठेवायचं तळायला. सगळे तळायला ठेवून द्यायचे, मस्त कुरकुरीत तळू द्यायचे. suranache kaap केले आणि ते शॅलो फ्राय केले. कसे केले ते तुम्हाला दाखवलं. तुम्ही करा, शेअर करा आणि लाईक करा.